अरे तुझ्या परीच पुरला रे तो पखालीचा हेला. पखालीचा हेला काले म्हणतात माहित आहे का? यातलं जर कोणी खेड्यातलं असेल, यातलं त्याला बरोबर माहित आहे की काय म्हणते. हा बैल बायको नका म्हटलं, बस बस अडी ते बसला, त्याला काही घेणं नाही.
हॅलो.
ते नका हो आयुष्यात नका हो, कारण आपली नियत चांगली ठेवा, काहीच नाही होत. अरे तुझ्या परीच पुरला रे तो पखालीचा हेला. म्हणतेजी आणि उभ्या आयुष्यात फक्त स्वार्थ साध्य केला.
हॅलो.
अभि जन्म वाया गेला तुझ्या जन्म वाया, जन्म वाया गेला तुझ्या जन्म वाया गेला. क्योंकि कारण आता माहित आहे का विषय आता हे आता कसे फक्त आपल्या पुरतं. आता मी आहे ते मी आता मा मुला बा मुला बाळा पुरतं बघतोय, हे बघतात ते ते सगळे बघतायत. पण अबे खुर्ची के लिए तू जालिम से सौदागरी ना कर. म्हणते जी कुर्सी के लिए तू जालिम से सौदागरी ना कर, अरे क्रांति को आंदोलन से तू यूं ही बरी ना कर. कारण बाबासाहेबांनी स्वतःचे चार चार लेकरं आपल्यासाठी मातीमध्ये गाडले स्वतःचे. आणि कोणासाठी काय घेणं देणं पडलं होतं तुमचं माझं? बाबासाहेबाला काय घेणं देणं पडलं होतं? पण जो माणूस एकनिष्ठ आहे, आता कसे आहेत हे तुम्हाला मी एकाच शेरमध्ये सांगतो फक्त. खुर्ची के लिए तू जालिम से सौदागरी ना कर, अबे क्रांति को आंदोलन से. क्रांति को म्हणजे मैं ये करूंगा मैं वो करूंगा, काहीच करत नाही.
फक्त खुर्चीसाठी करतात राजा. खुर्ची के लिए तू जालिम से सौदागरी ना कर ताई, क्रांति को आंदोलन से तू यूं ही बरी ना कर. अबे औलादे खोई है भीम ने खुद की तेरे लिए, अबे तू अपनी औलादों के लिए भड़वेगिरी मत कर. हॅलो अरुण भाऊ शिरसाट माझे मोठे भाऊ आणि गोवर्धनजी इंगोले हे पण माझे भाऊच आहे, त्यांच्याकडून दोनशे रुपये सप्रेम भेट. टाळ्या वाजवा, तुम्हाला टाळ्या वाजवल्यानं म्हातारपण येत नाही. भीमाच्या भीमाच्या ज्ञानाचे अमृत साऱ्यांनी चाखले पाहिजे. प्रत्येक माणसाशी माणसाने माणसासारखेच वागले पाहिजे. हा भगवान बुद्धाचा सिद्धांत आहे. माणसाने माणसाशी माणसासारखे वागले पाहिजे. म्हणते भीमाच्या ज्ञानाचे अमृत साऱ्यांनी चाखले पाहिजे. अरे प्रत्येक माणसाने माणसाशी माणसासारखे वागले पाहिजे. अबे करावी अशी गर्जना की हे आकाश फाटले पाहिजे आणि तुम्ही भीम बाबाचे सच्चे पाईक आहे या जगाले वाटले पाहिजे. या बात दुसऱ्या अंतरामध्ये स्वतःसाठी स्वतःसाठी स्वतः भंतेजी स्वतःसाठी जगणाऱ्याला कवळी मोल नाही,
स्वतःसाठी जगण्याला कवडी मोल नाही, स्वतःसाठी जगण्याला कवडी मोल नाही,
आयुष्यमान महेंद्र दादा उगळे हाय राजा आडनाव आहे हो उगळे. बाबासाहेबांनी लय कपडे दिले हो आपल्याला, तुम्ही आडनाव चेंज करा राजा. महेंद्र दादा उगळे यांच्याकडून शंभर रुपये सप्रेम भेट, आभारी आहे, धन्यवाद. अबे स्वतःसाठी जगणाऱ्याला कवळी मोल नाही,
स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, स्वतःसाठी जगणाऱ्याला कोणी बोल नाही.
पण हे सत्यवचन, हे सत्यवचन आहे, हे खोटे बोल नाही.
सत्यवचन आहे हे खोटे बोल नाही, सत्यवचन आहे हे खोटे बोल नाही.
समजा बाबासाहेब भारतात जन्माला आले नसते तर काय झालं असतो समजा आपलं. आज मी चार तारखेपासून तिथं चैत्यभूमीला आहे, इथली भन्नाट गर्दी. समजा बाबासाहेब जन्माला आले नसते तर भंतेजी कुत्र्यापेक्षा निपत्र आपली हयात झाली असती. विश्वास दादा मान सन्मानाचा जय भीम, क्या बात आहे. कुत्र्यापेक्षा निपत्र आपली हयात झाली असती. अरे हे श्रीमंती आपल्या दारात कधीच आली नसती. मनोज राजा जर बाबासाहेब भारतात जन्माला आले नसते, अबे जोहार करण्यात आपली जिंदगी बर्बाद झाली असती.
जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला,
जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला.
काल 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 माझ्याहून श्रेष्ठ श्वानांना भाव होता, कुत्र्या मांजऱ्यांना भाव होतो. कुत्रे मांजरे पोट भरत होतो, पण आमचा आमचा बाप आमची माय पोट भरत होती त्यावेळेस. काल काल माझ्याहून श्रेष्ठ श्वानांना भाव होता. अरे विरोधात माझा सारा गाव होता. अरे पण माझा बालना बाका झाला मनोज राजा, कारण पाठीशी माझा भीमराव होता. ये बात जन्म वाया
जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला.
का माझे मामा देवांबुरे यांच्याकडून फार मोठा आशीर्वाद, क्योंकि किसी के कोख से सांप पैदा हुआ तो किसी के कोख से पाप पैदा हुआ, किसी के कोख से सांप पैदा हुआ तो किसी के कोख से पाप पैदा हुआ. मगर मेरी भीमाई ऐसी माता थी यारो, अबे जिसके कोख से बाप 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 पैदा हुआ डॉक्टर भीमराव. जन्म वाया गेला.
जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला.
स्वतःसाठी.
स्वतः अरे स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही.
स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही, स्वतःसाठी जगणाऱ्याला कवडी मोल नाही.
अरे सत्य, अरे सत्य वचन आहे हे खोटे बोल नाही.
सत्यवचन आहे हे खोटे बोल नाही, सत्यवचन आहे हे खोटे बोल नाही.
कारण या कार्यक्रमाची धुरा सगळी आमचे आदरणीय भंतेजी विशुद्धानंद बोधी महाथेरो यांची हा हा यांचा प्रोग्राम आहे. यांनी हे जे सांगलं हे यांना यांचा आहे हा. पण काही काही बाकीचे माहित आहे कसे येतात आहे. समजा प्रोग्राम ठेवला विशुद्धानंद बोधी महाथेरो यांनी, मग एक म्हणतातच इथे हे लाईट नाही जमले असा म्हणतात इथे दुसरा, त्याला काही घेणदेण नसते त्याचं, हे स्टेजही नाही जमलं म्हणजे संपवणारा. अरे व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला, व्यर्थ त्याचं त्याच्याशी काही घेणं नाही, त्याची वर्गणी नाही, तो कधी विहारात नाही. आणि व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला, आणि उभ्या आयुष्यात फक्त स्वार्थ साध्य केला, आणि संसाराचे ओझे वाहत वाहत मेला. अबे जन्म वाया टांग टांग टांग.
जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला.
आयुष्यमाननी माझी बहीण ज्ञानज्योती उघडे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये सप्रेम आभारी आहोत, धन्यवाद. आयुष्यमान भीमरावजी घोडगे साहेब पॅन्थर रवींद्र सावंत यांच्या दोघांकडून तीनशे रुपये सप्रेम आभारी आहोत, धन्यवाद. भंतेजी शेवटचा अंतरा गाण्याचा. आयुष्यमान माझी ताई शोभाताई सरोदे यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपये सप्रेम आभारी आहोत, धन्यवाद. भंतेजी शेवटचा अंतरा. अरे आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी,
आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी, आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी.
हे ऍक्शन आहे ना आपल्या कवाली क्षेत्रामध्ये फक्त धम्मानंद शिरसाटच करू शकतात. हे ऍक्शन कलावंतांमध्ये आपल्या कवाली लाईन मध्ये.
बघा, माझा तीन दिवस मुंबईमध्ये कंटिन्यू प्रोग्राम होता. आज आवाज नाही आहे, पण भंतेजीचा आशीर्वाद आहे डोक्यावर, आवाज आहे. फाटलं रगत आलं तरी चालते गळ्यातून. अरे आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी.
आदरणीय
तरी सुधर पुढे वेळ नाही बरी, आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी.
आदरणीय आदरणीय बाळू कांबळे साहेब यांच्या वतीने दोनशे रुपयाची भेट आलेली आहे, धन्यवाद.
पण
पिंपळा पिंपळाच्या महिला मंडळ यांच्या वतीने दोनशे रुपयाची भेट आलेली आहे, धन्यवाद. भालेराव साहेब विक्रोळी पार्क साईट यांच्या वतीने शंभर रुपयाची भेट आलेली, धन्यवाद.
का म्हणावं लागतं बरं? एक मिनिट थांबा. का म्हणावं लागते असं? का म्हणावं लागते? बाबासाहेबांमुळे आपल्याला भगवान बुद्ध कळाले. उस वक्त अंग्रेजी एक खास बोली हुआ करती थी. उस वक्त उस वक्त अंग्रेजी एक खास बोली हुआ करती थी. लंदन की रानी एलिजाबेथ की भी कभी टाटी हुआ करती थी. उस वक्त अंग्रेजी एक खास बोली हुआ करती थी. लंदन की रानी एलिजाबेथ की भी कभी टाली हुआ करती थी. लेकिन बाबा भीमजी का नाम सुनते ही राहुल, अरे और गांधी और नेहरू की धोती गीली हो जाती थी. तालियां.
टालिया टालिया. जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला.
पण
आदरणीय शिवाजी कळासरे यांच्या वतीने शंभर रुपयाची भेट आलेले, धन्यवाद.
तरीही अबे आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी.
आता तरी सुधार पुढे वेळ नाही बरी, आता तरी सुधार पुढे वेळ नाही बरी.
आता तरी आ, अरे आता तरी सुधर. जे काय केलं तुझ्या कर्म तुझ्या आयुष्यात ते जाऊ दे ना बाबा, आता तर सुधर. अबे आता तरी सुधर पुढे वेळ नाही बरी. पण अबे न्हावून घे भीमा नदी आली तुझ्या दारी.
आली तुझ्या दारी,
सार्थक जगताप यांच्या वतीने भेट आलेली आहे, धन्यवाद. यशोदा आणि अनाहंती जगताप यांच्या वतीने शंभर रुपयाची भेट आलेली, धन्यवाद.
आता आता जे हे सरकार बनणार आहे, कारण अजून थोडे गाणे होतील, कारण माझे दादा आहेत, किशोर दादा आहे, माझे बंधू आहे, गातील, लगेच गातोय. कारण आता संविधान बदलण्याची भाषा चालू आहे. भाषा फक्त असं डोक्यात घ्या, तर डोक्याचं मेंदूचं मंथन करा. आता बघा, कवी लिहितात, लिहिणाऱ्यानं लिहिलं, कसं लिहिलं, तुम्हाला जर आवडलं तर फक्त टाळ्या वाजवा. जो नाही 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 काय म्हटलंच नाही तर कसं काय वाजवतं? मग हेच तर आहे ते. मी काय म्हणतो तर, क्योंकि जो कभी पैदा ना हुआ.
हाच मोठा जोग आहे.
बघा आता तुम्हाला टाळ्या ज्या टायमात वाजवायचं तिथं वाजवा. जो पैदा नहीं हुआ कभी उसका क्यों नाम है? सफेद झूठा आदमी भारत में क्यों आम है? अब अगर संविधान सही ढंग से चलाया राहुल, काय म्हणतो बघा, जो पैदा नहीं हुआ कभी उसका क्यों नाम है? सफेद झूठा आदमी भारत में क्यों आम है? घर संविधान सही ढंग से चलाया राहुल, तो गीता पर हाथ रखने का क्या काम है? क्या बात! मैं गीता पर हाथ रखकर कसम खाता हूं. काय ले खाता गीता काय वय रे, मनुवाद होय ना राजा, तरी गीता शिस भरलं ना कानात आमच्या तवा. हा, इस देश में, इस देश में आदमी के हाथों आदमी हलाल नहीं होता. ये देश में, अपने भारत देश में, इस देश में आदमी के हाथों आदमी हलाल नहीं होता और अंग्रेजों को कभी अपना सलाम अरे नहीं होता तो म्हणा, तुम्ही काय झोपता काय हो?
नहीं होता.
इस देश में आदमी के हाथों आदमी हलाल नहीं होता और अंग्रेजों को कभी अपना सलाम ये बात है, ये तो चाहिए यार तुम्हारे पास से मुझे.
नहीं होता.
इस देश में आदमी के हाथों आदमी हलाल नहीं होता और अंग्रेजों को कभी अपना सलाम नहीं होता. शिवाजी के इतिहास के बाद जर महारों को तलवार चलाने की इजाजत होती सागर, तो मां कसम ये भारत कभी गुलाम नहीं होता.
हा हा हा.
क्या बात!
जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला.
बघा या ॲडव्होकेट प्रीतीताई हेलोडे ॲडव्होकेट आहे, कुठचे आहे? सुप्रीम कोर्टातले ॲडव्होकेट. टाळ्या तो वाजवा त्याच्यासाठी, तुम्ही नका देऊ, तुम्हाला मागतही नाही मी. फक्त जे आपले म्हणजे आहेत ते वर बसलेले आहेत त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि तुम्हाला टाळ्या वाजवल्यानं म्हातारपण येत नाही. अशा टाळ्या वाजवल्या की आपण एकदम म्हातारे होतो. आणि मग आता काय बात. आणि त्यांच्याकडून पाचशे रुपये सप्लिमेंट, आभारी आहे, धन्यवाद. आणि हे माझे मोठे बंधू, माझा भाऊ आहे, बिल्डर आहे, ते बघा बिल्डर आहे मुंबईतलं, त्यांच्याकडून पाचशे रुपये. हे चालू द्या फक्त, तुम्ही तुम्ही काहीच नका करू ना.
हे जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला,
काय म्हटलं होतं माहिती आहे का बाबासाहेबांना? बाबासाहेबांना बाबा म्हटलं होतं म्हटलं होतं म्हणजे कवी कवीची कल्पना करतात हो दादा. कारण बाबासाहेबांना जर स्वतःचा स्वार्थ पाहिलं असतं, बाबासाहेब म्हणजे कवीची कल्पना आहे दादा. दादा भंतेजी, बाबासाहेब म्हणतात मी पाहिजे तेवढा पैसा साचू शकलो असतो, पाहिजे तेवढा सत्ता सुंदरीला माझ्या इशाऱ्यावर नाचू शकलो असतो. अरे मी लोळलो असतो रत्न पारू पाचू हिरेच्या बिछाण्यावर, पण माझ्या या समाजाला वाचवू शकलो नसतो.
तो या जन्म वाया गेला, जन्म वाया गेला तो या जन्म वाया गेला.
तरी समाज कसा आहे माहित आहे का? अरे आता अबे आता तोरी सुधर पुढे वेळ नाही परी, पण अरे न्हावून घे, अरे न्हावून घे भीमा नदी आली तुझ्या दारी.
या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक कारण प्रतापसिंग दादाला मानणारे मानणारे त्याच्यासारखे नाही, ते नाही, प्रतापसिंग बोदळेला मानणारे कवी. आणि तो मनोज राजा याची त्याची धूत धूत मेला. तो मनोज राजा याची त्याची धूत धूत मेला. पण अरे संसाराचे ओझे, मी तुम्हाला पहिले सांगितलं, बायको लेकर आणि स्वतः राहू नका, थोडीशी दुसऱ्याला मदत करा हो, थोडीशी करा. आणि संसाराचे ओझे वाहत वाहत मेला. भंतेजी जन्म वाया गेला तो पॅन्थर पॅन्थर मनोहर जाधव दादाकडून दोनशे रुपये सप्रेम भेट. टाळ्या वाजवा राजे, सप्रेम भेट दिली की टाळ्या वाजवा, कारण.